व सो खाली झालेल्या दुर्घटनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली पाहणी लार्सन अँड टुब्रो एल अँड टी कंपनी मार्फत दुर्घटनाग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला कंपनीत नोकरी मिळणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सूर्या प्रकल्पाचे पाणी मीरा भाईंदरच्या दिशेने नेण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एम एम आर डी ए, मार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पचा वसोवा पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दुर्घटनाग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले कुटुंबियांना येल अँड टी कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला येल अँड टी कंपनी मध्ये नोकरी देण्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले यावेळी घटनास्थळी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोरके मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण महानगर आयुक्त संजय वसे आयुक्त संजय मुखर्जी विरार महानगरपालिकेचे अनिल पवार मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते सूर्याप्रकल्पाचे पाणी मीरा भाईंदरच्या दिशेने नेण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाच्या पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत ऑपरेटर राकेश यादव हे ढिगाऱ्याखाली अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे घटनास्थळी भारतीय नेवी भारतीय लष्कर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफ ठाणे आपत्ती प्रतिसाद दल साठी डी आर एफ अग्निशमन दलाच्या तुकड्यांना बोलवण्यात आले आहे दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी व्हीजेटीआयच्या तज्ज्ञ पक्षचे मार्गदर्शनही घेण्यात येत आहे घटनास्थळाची पाहणी करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले भारतीय नौदल व भारतीय लष्करातील जवानांना बचाव कार्याचा अनुभव असतो त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून या दुर्घटनेतील व्यक्तीला बाहेर काढण्यास यश मिळेल दुर्घटनाग्रस्त व्यक्तीचा दुर्दैवाने मृत्यू झाला असल्यास त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना येईल कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबातील एका सदस्याला कंपनीत नोकरी मिळणार असल्याचेही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले यावेळी राकेश यादव यांच्या पत्नी दोन मुली एक मुलगा आणि वडील व इतर सदस्यांची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्री बोडके यांना दिल्या